नमस्कार मित्रांनो, तर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एका नव्या ब्लॉग मध्ये. तर आजचा आपला ब्लॉग लय भारी होणार आहे. तर चला पहिलं आपण जाऊ चलत चलत, कारण आजचा ब्लॉग मध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे Latur मध्ये पहिल्यांदा एवढं लक्झरी थिएटर बनलेलं आहे. म्हणजे ते जुनंच होतं, पण आता रिनोव्हेट होऊन एवढं लक्झरी थिएटर बनलेलं आहे पहिलं Latur मधलं. तर चला बघूत. आणि तिथं आपण चाललो बघायला पुष्पा टू, जी की मी पहिल्यांदा पण बघितलेलं आहे आणि आता वापस बघायला, कारण तुम्हाला थिएटर दाखवायचं आहे. तर चला मित्रांनो, का असं काही तिकीट असते आणि लय नॉमिनल प्राइस आहे एवढ्या लक्झरी थिएटरची पण. दोनशे रुपये तुम्हाला सोफा भेटते आणि तीनशे रुपयामध्ये रिक्लायनर भेटते. आणि रिक्लायनर न घ्यायचा उद्देश हा एकच आहे, माझ्यासोबत पोरग आहे. नो नॉस्टॅगिला हिट्स. आता ते काय शब्द आहे मला माहित नाही, पण आम्ही लहानपणी इथंच यायचो. हो काही आहे पूर्ण थिएटर वर पुष्पा. चला आता इथं बसूच जाऊ. तर मित्रांनो, थिएटरच्या बाहेरून बसलेला आहो आणि आम्हाला लहानपणीपासूनची सवय आहे. आता हे पुढे बघू शकता तुम्ही, ह्या इमारतीच्या बाजूलाच, म्हणजे ह्याच्या मागेच, ह्याच्या बाजूलाच म्हणू शकतो आपण, तिथं माझं घर आहे. मग लहानपणी आम्ही काय करायचो माहिती आहे का, पिक्चर कुठला आला होता, जुडवा टू. आम्ही घरी काय सांगितलं होतो, आम्ही एक असा पिक्चर बघायला चाललो आहोत, जी लई काय मध्ये म्हणलो होतो की आम्ही धार्मिक पिक्चर बघायला चाललो आहोत, पण आम्ही गेलतो बघायला जुडवा टू, जी की त्या टायमिंगचा सगळ्यात वल्गर पिक्चर होता. तर आता आपण जाऊ मधी, चला. पटवून. तर मित्रांनो, आता काय झालं माहिती आहे का, त्यांनी मला चेक करायला ते आणि माझ्या खिशातून हो का चॉकलेट निघालं. मी असं डोकं लावून आलतो की मी रुमालामध्ये चॉकलेट ठेवणार, पण त्यांनी चेक केले, असं असं दाबले. मग त्यांनी एक त्यांना एक चॉकलेट दिलो आणि विषय मिटून घेतला, सगळे चॉकलेट मी घेऊन आलो. तर असं चलत जावं लागलं मित्रांनो. लिफ्ट पण आहे, पण मर्द कभी लिफ्ट नहीं लेते, हम चल के जाते. चला. वॉशरूम बघू शकता तुम्ही कसलं केलेलं आहे भारी एकदम, म्हणजे असं पुणे मुंबई सारखं वाटायले. आणि इथल्या बाथरूम मध्ये वासीनं झालाय का मित्रांनो, मला तर वाटणार झाले की मी Latur च्या थिएटर मध्ये आहो, कारण एवढं क्लीन, एवढं स्वच्छ थिएटर मी पहिल्यांदा बघायला Latur मध्ये. बघा मित्रांनो, लय उशीर झालेला आहे आम्हाला, आता तोडलं.
बघा मित्रांनो, बघू शकता अशी काय पूर्ण सिटिंग अरेंजमेंट आहे इथं, सगळा सोफा. आणि इथं बघा कुठं ना काय झाला, इथं वॉच वॉच आहे का सोफ्याच्या मध्ये गेलेली आहे आणि त्याचा बघा कसलं झालेलं आहे.
वॉच तोडले तर माझे मोबाईल पाडले. हा,
हो का, पहिलं मोबाईल पडला होता
पहिलं मोबाईल पाडले माझा.
आणि नंतर गेली वॉच आणि झाला कांड. तर मित्रांनो बघू शकता सिटिंग अरेंजमेंट कसला आहे हो का, पूर्ण माणूस झोपू शकतोय. हा सोफा एरिया आहे आणि ह्याच्यावर आहे रिक्लायनर. पण रिक्लायनरला का गेलेलो नाही तुम्हाला पण सांगितलेलं आहे ह्याच्या अगोदर बी.
मी आहे म्हणून.
माझ्यासोबत मुलगा आहे, मी काय करू रिक्लायनरला जाऊन, है ना.
हम्म.
तर बघा असं मस्त आहे इथं आणि समोरचं बघू शकता तुम्ही.
मी आहे ते.
ए अरे थिएटर दाखव ना. तरी बघू शकता मित्रांनो पूर्ण थिएटर असं आहे हो का, एवढं मोठं. तर चला आता बाहेर जाऊ. मित्रांनो खरंच फर्स्ट टाइम मी Latur एवढं भारी थिएटर बघायला. मित्रांनो बाहेर जाऊन वर आलो, खाली आलो, नाही वर आलो. आता जस्ट नाव मी दोन वेळेस बघितलेला आहे पुष्पा. आता मला खरंच झोप येईल. आता डबल डबल स्टोरी बघून मला खरंच असं झोप वाटत आहे. तर मी थोड्या वेळ झोप घेतो मित्रांनो आणि पिक्चर संपल्यावर भेटतो तुम्हाला. Good night.
झोप मग.
मित्रांनो संपलेला आहे हा चित्रपट. तसं तर मी पाहिलेला होता, बट थिएटर दाखवण्यासाठी आलो होतो आणि थिएटरचा एक्सपिरियन्स एकदम भारी आहे, खतरनाक आहे पूर्ण, म्हणजे प्रीमियम लक्झरी वाटायला मला मला वाटलं. एकदम पुणे मुंबई सारखं थिएटर केलेलं आहे आपल्या Latur मध्ये पण. तुम्ही एकदा नक्की व्हिजिट करा. ॲड्रेस माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, जावा. Bye bye.